जागतिक महिला दिनानिमित्त विटा येथील सावरकर नगर गणेश मंडळाने घरकाम करणाऱ्या महिलांचा गौरव केलाय. विटा येथील श्रीमंत गणेश मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी घरकाम करणाऱ्या महिलांना गिफ्ट व गुलाब पुष्प देऊन गौरविण्यात आले.
पूर्वीच्या काळी असं होतं की महिलांना चूल आणि मूल इथपर्यंतच त्यांचं आयुष्य मर्यादित होतं. पहिली अंतराळवीर कोण असेल तर कल्पना चावला ही महिलाच आहे आणि पी टी उषा, किरण बेदी ही सुद्धा महिला आहे. त्यांनी पण आपल्या आपलं नाव कमावलेलं आहे. तर पण आज आपण इथं सर्वजण दिसतोय ते फक्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच.
यानंतर महिलांसाठी संगीत खुर्ची व उखाण्यांचे मनोरंजनात्मक कार्यक्रमही संपन्न झाले.
आमच्या सगळ्यांच्या घरी ज्या येतात महिला काम करण्यासाठी, त्यांचा एक सन्मान करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यांना आम्ही छोटंसं गिफ्ट देणार आहे.
आमच्या भागातील काही महिलांनी आपल्या घरी ज्या काम करणाऱ्या महिला असतात त्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. आठ मार्च हा जो महिला दिन आहे त्या दिवशी त्यांचा सत्कार हा तसा कोणी के करत नाही, परंतु आमच्या विभागातील काही महिलांनी त्यांचा हा सत्कार करून त्यांचा त्यांना हा सन्मान दिलेला आहे.
आपल्या घरामध्ये ज्या महिला येतात, ज्या कर्मचारी महिला येतात, त्या सगळ्या आपल्यासाठी किती महत्त्वाच्या आहेत आणि त्या आपल्या घराची पण सुव्यवस्थता राखायला किंवा स्वच्छता राखण्यासाठी किती महत्त्वाच्या आहेत आणि हे महत्त्व त्यांना जाणून आम्हाला द्यायचं होतं. आणि त्यासाठी त्यांना थोडासा उपदेश पण करायचा होता की स्वतःचं स्वतःचं आरोग्य त्यांनी कसं सांभाळलं पाहिजे, कुटुंबाचं आरोग्य सांभाळता सांभाळता स्वतःचं आरोग्य पण किती महत्त्वाचं आहे आणि आरोग्य कसं सांभाळलं पाहिजे.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.